गंगापूर पोलीस स्टेशनने उल्लेखनीय कामगिरी करत फाशीचा डोंगर येथे दोन इसमांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चैन, अंगठी, मोबाईल, घड्याळ, रोख रक्कम बळजबरीने काढून घेणाऱ्या इसमांना अटक करत 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबतची अधिक माहिती गंगापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी दिली.
2:45 वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीच्या डोंगर, सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय 27 वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन समोर, शरणपूर रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा तसंच 50,000 रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 149/24 अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात 395 नुसार कलमवाढ करण्यात आली. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे PSI Motilal Patil आणि आमच्या दोन्ही टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण 6 आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण 4,40,000चा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा 4,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय 21 वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय 20 वर्ष, हा पवननगर सिडको, यश उर्फ सोनू वसंत रणधीर, कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे DGP nagar Nashik, तसंच यामध्ये आणखीन 2 आरोपी आहेत. यापैकी 2 आरोपितांवर यापूर्वीचे
15 जून रोजी रात्री 2:45 वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील शिवाजीनगर फाशीचा डोंगर नाशिक येथे यश चंद्रकांत कोठावदे वयवर्ष 27, flat number 1, Saraswati apartment, Sadhu Vaswani road, Kulkarni colony, Sharanpur road, Nashik तसंच त्याचा मित्र वैभव टियागो गाडी रस्त्याच्या कडेला थांबवून लघुशंका करत असताना 3 मोटरसायकलवर बसून आलेल्या 6 इसमांनी चंद्रकांत कोठावदे यांना मारहाण करून टियागो गाडीवर दगड टाकून दहशत माजून फिर्यादी यांचा मोबाईल, अंगठी, गळ्यातील सोन्याची चेन तसेच रोख रक्कम काढून दोघांना मारहाण करून फरार झाले होते. याबाबत गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 149/2024, भारतीय दंडविधान कलम 392, 323, 504, 506, 427, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील फिर्यादी यांच्या जबाबावरून गुन्ह्यात भारतीय दंडविधान कलम 395 वाढीव कलम लावण्यात आला.
फिर्यादी यांचा चोरी गेलेला मोबाईल फोनमधून आरोपिताने फोन ॲपद्वारे आर्थिक व्यवहार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सफल झाला नाही. सदर व्यवहाराबाबत तांत्रिक माहिती घेऊन आरोपीचा मोबाईल नंबर मिळून यश वसंत रणधीर, कामटवाडे शिवार, नाशिक याच्या नावावर असल्याचं निष्पन्न झालं. या आरोपींचा अंबड पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेतला असता पोलिसांची चाहूल लागल्याने त्याच्या साथीदारासह सदर ठिकाणाहून पळून उल्हासनगर तसंच मालेगाव गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पाटील, गोरख साळुंके, सोनू खाडे, सुजित जाधव, भागवत थवील यांनी कलेक्टर पट्टा मालेगाव येथे आरोपींचा शोध घेतला. भूषण गोलायत वयवर्ष 19, कृष्णा संतोष दळवी वयवर्ष 20, राहणार सिडको हे दोघे मिळून आले. नंतर मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे उर्वरित 4 आरोपी पंचवटी व तपोवन परिसरात असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने चारही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. गुन्ह्यात निष्पन्न झालेल्या संशयित आरोपींची नावं: भूषण त्र्यंबक गोलाईत, पवननगर सिडको नाशिक, कृष्णा संतोष दळवी, कोकण भवन कामटवाडी सिडको नाशिक, निलेश सुनील कुमावत, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक, तोरणानगर, यश उर्फ सोनू वसंत रणधीर, कामटवाडा, चंदू गोपाळ आवळे, वनश्री कॉलनी DGP nagar अशा 6 आरोपींकडून सदर गुन्ह्यात बळजबरीने चोरून नेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संशयित आरोपींकडून 4,10,000 रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.